नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओम नमः पार्वती पते हर हर महादेव या तोरणपट्टीचा भाग तीन पाहणार आहोत. भाग एकमध्ये आपण ओम, भाग दोनमध्ये नमा आणि हे एकूण बावीस खांबाची तोरणपट्टी विणलेली आहे. याच्यासाठी मी व्हाईट कलर आणि ग्रीन कलर म्हणजे पांढरा आणि हिरवा हे दोन कलर घेतलेले आहे. हे तुम्ही कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. हे एकूण आपल्या एकूण तीस लाईनमध्ये विणणं झालेले आहे ओम आणि नमा. आता आपण लाईन एकतीसला सुरुवात करणार आहोत. तर वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब मी व्हाईट कलरनं टाकून घेतलेले आहेत, चार आणि ह्या पाच. परत आपल्याला हा ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधराला पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आता लाईन बत्तीसमध्ये परत आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे दहा खांब व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे आपले दहा खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत एकूण सात खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. सातवा खांब अर्धा घ्यायचा आणि परत समोरचे पाच खांब व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. ग्रीन कलरचे सात आणि व्हाईट कलरचे पाच. आता परत आपल्याला लाईन तेहतीसमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि परत तीन खांब व्हाईट कलरचे, तीन, तिसरा अर्धा घ्यायचा आणि परत ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत दोन खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि परत व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि समोरचे राहिलेले जे दहा खांब आहेत ते दहा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत.
लाईन चौतीसमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे परत हे पाच खांब मी व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला समोर एकूण बारा खांब आपल्याला ग्रीन कलरने टाकून घ्यायचे आहेत. बारावा खांब अर्धा घ्यायचा आणि परत समोरचे ख राहिलेले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे हे ग्रीन कलरचे बारा आणि व्हाईट कलरचे पाच. आता लाईन पस्तीसमध्ये लाईन पस्तीसमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला पाच खांब व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. तीन, चार आणि हा पाचवा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि परत राहिलेले जे समोरचे पंधरा खांब आहेत ते पंधराला पंधरा खांब आपल्याला आता व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. पंधरा खांब टाकून घेते. आता लाईन छत्तीसवी चालू झालेली आहे आपली. आता बघा हे आपलं प हे अक्षर तयार झालेले आहे. आता आपण परत पाच खांब व्हाईट कलरचे टाकून घेणार खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे. तीन, चार आणि हा पाचवा, पाचवा अर्धा. आणि समोर एकूण बारा खांब आपल्याला ग्रीन कलर टाकून घ्यायचे आहेत. तर बारा खांब ग्रीन ग्रीन कलर टाकून घ्यायचे आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. आता लाईन सदतीसमध्ये पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे. तीन साकळ्या, तीन साकळ्या म्हणजे पहिला खांब आपला. आणि परत आता समोरचे चार खांब व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे. तीन, पाचवा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब जोडून दोन खांब तयार करायचे. दोन. आणि परत समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत.
हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं पा हे अक्षर तयार झालेले आहे. आता आपण व हे अक्षर तयार करणार आहोत. आता लाईन अडतीसला सुरुवात झालेली आहे आपली. आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकड आता सात खांब हे व्हाईट कलरचे टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे एकूण सहा खांब तयार करायचे. तीन, चार, पाच, सहावा, सहावा अर्धा. आणि परत व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि दोन खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे राहिलेले जे पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन एकोणचाळीसमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब मी व्हाईट कलरचे टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला पाचवा खांब अर्धा घ्यायचा आणि ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि दोन खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत आपल्याला दोन खांब व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. दुसरा अर्धा, परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत ही लाईन थोडी लक्ष देऊनच पाहावी लागणार आहे. ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आणि परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे दोन खांब टाकायचे. परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत दोन खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकायचे आहेत. ग्रीन कलरचे दोन टा खांब घालून झालेले आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि परत राहिलेले समोरचे जे सात खांब आहेत ते सात खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत.
टाकून घेते. पाच सात खांब आपण व्हाईट कलरचे टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला खालच्या साईडकडून खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे परत आपल्याला पाच खांब व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार आणि हा पाच, पाचवा खांब अर्धा घ्यायचा. आणि समोर एकूण बारा खांब आपल्याला ग्रीन कलरनं टाकून घ्यायचे आहेत. ग्रीन कलरचे बारा टाकून घेते. मैत्रिणींनो, हे बारा खांब टाकून झाले. परत आपल्याला म्हणजे रफार फोडण्यासाठी समोर चार खांब हे ग्रीन कलरनं टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे एकूण आपल्याला सोळा खांब हे ग्रीन कलरनं टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन आणि हा चार. आता पाचवा खांब म्हणजे जो शेवटचा खांब आहे तो खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचा आहे. आपण ह्या जे तीन साखळ्या घेतो त्या त्या तीन साखळ्या वरची साखळी सोडून द्यायची, खालची द्यायची आणि मध मधल्या साखळीमध्ये आपला हा तिसरा खांब बनवायचा असतो म्हणजे शेवटचा. हा परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. आता परत आपल्याला आपल्याला इथं दोनच साखळ्या टाकून घ्यायच्या आणि दोन साखळ्या टाकून आपल्याला परत हिरवा कलर म्हणजे ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला इथं दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन, आणि परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि परत व्हाईट कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. तर परत आपल्याला समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधराला पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. पंधरा खांब टाकून घेते. हे पंधरा खांब आपले टाकून झालेले आहेत. परत लाईन बेचाळीसमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईड साईडकडे परत बेच पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरनंच टाकून घ्यायचे आहेत. हे पंधरा खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत.
आणि परत आता समोर आपल्याला पाच खांब व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार आणि हा पाचवा पाचवा हा मधल्या साखळीमध्ये टाकून घ्यायचा. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब बघू शकता पार व किती छान विणून झालेला आहे. आता आपण पार्वती हे अक्षर विणणार आहोत. आता लाईन त्रेचाळीसला सुरुवात झालेली आहे. तर पहिले पाच खांब आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहिले पाच खांब मी व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला तीन खांब टाकून घ्यायचे आहेत. दोन आणि हा तिसरा अर्धा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे एकूण सात खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, या पद्धतीने जर तुम्ही तोरणपट्टी विणली तर खूप सुंदर होते. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सातवा सातवा खांब अर्धा. आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. मी टाकून घेते. हे पाच खांब व्हाईट कलरचे टाकून घेतलेले आहेत. परत आता तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि परत आपल्याला समोरचे एकूण दहा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. एकूण दहा खांब टाकून घेते. दहा खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि परत तीन खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत.
तिसरा अर्धा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे, दोन म्हणजे दुसरा अर्धा. आणि परत समोरचे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. आता लाईन पंचेचाळीसमध्ये ह्या दोन साखळ्या टाकून घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब होतो, पण आपल्याला इथं प या पहिल्या दोन साखळ्या म्हणजे आपल्याला हे ग्रीन कलरचा धागा जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणून आपल्याला दोन साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला एकूण सोळा खांब आता समोर एकूण सोळा खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. सोळा खांब टाकून घेते ग्रीन कलरचे. हे सोळा खांब आपले ग्रीन कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला समोरचे पाच खांब टाकून घ्यायचे आहेत. पाच खांब टाकून घेते. लाईन सत्तेचाळीसमध्ये त्या खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण पंधरा खांब हे व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकायचे आणि परत समोरचे जे राहिलेले दोन खा पाच खांब आहेत ते आपल्याला दोन ग्रीन कलरचे झाल्याच्या नंतर परत आपल्याला दोन व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत दोन खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून सॉरी ग्रीन कलरनं टाकून घ्यायचे आहे. आणि परत समोरचा जे राहिलेला एक खांब आहे ते खांब आपल्याला एक व्हाईट कलरनं टाकून घ्यायचा आहे. बघू शकता हे ग्रीन कलरचे दोन, परत व्हाईट कलरचे आणि परत ग्रीन कलरचा आणि परत एक व्हाईट कलरचा. तर परत तीन दोनच साखळ्या घ्यायच्या आणि परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. सॉरी, आपल्याला एकूण आता सोळा खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. सोळा खांब अर्धा घ्यायचा आणि परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा. हे बघा मैत्रिणी, हे या प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करावे लागतं. तर इथून इथं आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. तर हा हा धागा असा पकडून तर इथून असं जोडून घ्यायचा. म्हणजे हे अंतर असं जर आपण कमी रमी केलं तर आपला तोरणपट्टी अशी ताणल्या जाते. तर त्याच्यामुळे हे व्यवस्थित घ्यायचं आणि हा जे धागा घेतो आपण ते नेहमी खालच्या साईडनं सोडून द्यायचा, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल.
वरच्या साईडकडून आपले धागा दिसू द्यायचा नाही, जे जे आपण जोड घेतलेला आहे तो चार आणि हा पाच. तर लाईन एकोणपन्नासमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. एकूण पंधरा खांब टाकून घेते व्हाईट कलरचे. एकूण पंधरा व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि दोन सा खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत, दुसरा अर्धा, आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. दोन ती तीन चार आणि हा पाचवा पाचवा खांबा तीन ज्या साखळ्या घेतो त्या मधल्या साखळीतून घ्यायचा. आता हे बघू शकता आपलं पार्वती हे नाव तयार झालेलं आहे. आता परत परत आपण जे तीन लाईनचा आपण गॅप द्यायलो ते तीन लाईन मी म्हणजे पन्नास एकावन्न बावन्न ह्या बा ह्या तीन लाईन बावीस बावीस खांबाच्या मी इथं टाकून घेते. ह्या पन्नास एकावन्न बावन्न ह्या तीन लाईन मी टाकून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता किती परफेक्ट आपलं पार्वती हे नाव तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे जे माझे नवनवीन व्हिडिओ येताल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.